राज्यात सर्वत्र पावसाचा हाहाकार सुरू आहे. यावर्षी मे महिन्यापासूनच पावसाने आपली हजेरी लावलेली आहे. नुसती हजेरीच नाही तर संपूर्ण जनजीवन विस्कळीत केलं आहे. मेघराजाच्या अवकाळी येण्याने बळीराजा दुखावला गेला आहे. बारामती तालुक्यातील पिंपळी लिमटेक नजीक काटेवस्ती येथे निरा डावा कालवा ओसंडून वाहत होता आणि त्यामुळेच की काय तो फुटून शेती पिकासह अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने संसार उपयोगी वस्तूचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून घ्या अशा प्रकारच्या सूचना संबंधित प्रशासन व्यवस्थेला दिलेल्या आहेत. लोकप्रतिनिधी कसा असावा, त्याने शासन प्रशासन व्यवस्थेवरती किती लक्ष द्यावे आणि जनतेच्या कठीण परिस्थितीचे गांभीर्य ओळखून त्यांना धीर देत वटवृक्षाप्रमाणे मी तुमच्या सदैव सोबत आहे, काळजी करू नका असा विश्वास देणारा नेता हा दुसरा तिसरा कोणी नसून बारामती तालुक्याचे लोकप्रिय नेतृत्व आणि राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या कार्याची दखल घेत सत्ताधारी असो की विरोधकही म्हणतात, दादांसारखे कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला काम नाही करता येत. दादांच्या काम करण्याच्या या इच्छाशक्तीला संपूर्ण राज्याने ओळखलं. त्यांच्या या इच्छाशक्तीला आणि कर्तव्यदक्षपणाला आमचा सलाम असे म्हणतात. ध्येय, जिद्द, चिकाटी आणि वेळेत अचूक काम करून घेण्याची सचोटी याचा संगम म्हणजेच अजितदादा पवार होय. आणि म्हणूनच आम्हाला आमच्या या लोकप्रतिनिधीवर विश्वास आहे. ठाम विश्वास, ठाम विश्वास, ठाम विश्वास.